आगामी सण गणेशोत्सव, ईद ए मिलादुन्नबी, मसक या गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकांपूर्वी शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अनिल म्हस्के सर, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर, Nagpur जिल्हा ग्रामीण कळमेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील मुख्य मार्गावरून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला कळमेश्वर पोलीस स्टेशन पासून सुरुवात झाली असून गुरु गोविंद सिंग चौक, तळ्याची पार बस स्टँड चौक, जोड मारुती चौक, बजाज चौक, सब्जी मार्केट, संत जगनाडे चौक, रेल्वे स्टेशन, गुरु गोविंद सिंग चौक, ब्राह्मणी फाटा ते पोलीस स्टेशन या ठिकाणी समापन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये कळमेश्वर पोलीस स्टेशन येथील तीन अधिकारी, पंचवीस अंमलदार तसेच दंगा नियंत्रक पथक Nagpur ग्रामीण येथील चोवीस अंमलदार, पोलीस मुख्यालय येथील पंधरा अंमलदार, राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक चार Nagpur येथील एक अधिकारी, एकवीस अंमलदार आणि होमगार्ड येथील वीस सैनिक असे एकूण पाच अधिकारी, एकशे पाच पोलीस आणि होमगार्ड जवानांच्या उपस्थितीत संपन्न झाला. N T V news Marathi, Nagpur.